सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेना ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना लोकसभेच्या nashik मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यानंतर या मतदारसंघात आधीपासूनच तयारीला लागलेले माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिकीट कापले गेल्यामुळे करंजकर नाराज असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे लोकसभा संघटक विजय करंजकर यांनी बंडाचे हत्यार उपसले, तर दुसरीकडे सकल मराठा समाजाच्या बैठकीत विजय करंजकरांनी एंट्री मारल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीकडून सलग तिसऱ्यांदा विजय करंजकर यांना उमेदवारी नाकारल्यामुळे विजय करंजकर यांनी नाराजी व्यक्त करत मी लढणार आणि लढणार असा इशारा दिलाय. कारण मागील एक महिन्यापासून करंजकर यांचा प्रचार सुरू असताना सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना पक्षाने उमेदवारी दिल्यामुळे करंजकर यांचे तिसऱ्यांदा तिकीट कापले गेले असल्याने करंजकर समर्थक आक्रमक झाले. तर लोकसभा निवडणुकीत सकल मराठा समाजही दंड थोपाटणार असून उमेदवार निश्चित करण्यासाठी आज निर्णायक बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी या बैठकीत विजय करंजकर यांची एंट्री झाली आणि बैठकीला विजय करंजकर यांनी हजेरी लावल्यामुळे ते nashik लोकसभा मतदारसंघातून सकल मराठा समाजाचे उमेदवार असणार का अशा चर्चेंना उधाण आलं होतं. सकल मराठा समाजाकडून उमेदवारी करण्यास काही जण उत्सुक आहेत. यामध्ये छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, उपोषणकर्ते नाना बच्छाव यांची देखील नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत आणि त्यातच आता विजय करंजकर यांनी बैठकीत हजेरी लावली आहे. या पार्श्वभूमीवर विजय करंजकर यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणालेत की समाजाने एकरूप राहून काम करावं. काही पदाधिकाऱ्यांचे मला फोन आलेत. मी प्रत्येक बैठकीला आलो होतो, त्यामुळे आजच्या बैठकीलाही उपस्थित राहिलो. आजची बैठक ही कुठल्या पार्श्वभूमीवर होती याबाबत मला माहीत नव्हतं. सामाजिक बांधिलकीतून मी या बैठकीला आलो आहे. मी इथे उमेदवारी मागायला आलो नाही, मी एका पक्षाशी बांधील आहे असं करंजकर यांनी खुलासा केलाय. तर येत्या दोन दिवसात उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असून या भेटीदरम्यान चर्चा करून अंतिम निर्णय घेणार असल्याचं करंजकर यांनी म्हटलंय. तसेच मराठा समाजाच्या इच्छुक उमेदवारांची यादी मनोज जरांगे यांच्याकडे तीस मार्चपर्यंत पाठवण्यात येणार आहे. समाजातर्फे उमेदवारी कोणी करायची याचा अंतिम निर्णय जरांगे घेणार आहेत. त्यामुळे मराठा समाजातर्फे उमेदवार नक्की कोण होणार आणि विजय करंजकरांची नक्की पुढची भूमिका काय असेल हे आता येणारा काळच ठरवेल.
नाही, मी असं काही मी असं काही निवेदन केलं नाही.
थोडक्यात. हां
समाजाने एकरूप राहावं, एक संघ राहावं आणि एक संघ राहून आपले निर्णय घ्यावेत.
हां
बाकी कुणाच्याही भूलथापांना किंवा कशालाही बळी पडू नये, एवढंच मी त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती केली. बाकी काही
पण आपणही nashik लोकसभेसाठी इच्छुक होतात, मात्र आपल्या पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. समाजाचं काय नेमकं म्हणणं आहे किंवा आपल्याला काय अपेक्षा आहे?
नाही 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 मी समाजाकडे, ही मला समाजाची बैठक आहे, या बैठकीला मला बोलवलं होतं, त्या बैठकीला आलो, मी माझं मत व्यक्त केलं की समाजाने एकरूप राहावं, नुसत्याच आपल्या हवेत गप्पा मारू नये, जास्त हे करू नये, सगळ्यांनी एकरूप राहावं, एक संघ राहून आणि समाजाच्या हिताचं काम करावं.
आप्पा, पण ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती, इथे
समाजानं जर उमेदवारी दिली तर
नाही, हे मला माहीत हे मला हे मला माहीत नाही, एक लक्षात ठेवा.
उमेदवारी होणार आहे.
मला शिवाजी साने असतील, आमचे करण गायकर असतील यांचे मला काल फोन आले होते की अशी अशी मराठा समाजाची बैठक लावलेली आहे आणि मी प्रत्येक बैठकीला आलेलो आहे. आजची काही पहिली बैठक नाही आहे. ज्या ज्या वेळेला मराठा समाजाची बैठक झाली त्या त्या मराठा समाजाच्या प्रत्येक बैठकीला मी आलेलो आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून प- बैठकीला यावं, हजर राहावं.
समाजानं
बाकी
आप्पा पण आप्पा पण महत्व आहे, कारण तुम्ही इच्छुक होते शिवसेनेकडून ती
नाही, मला मी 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 तुम्हाला मी तुम्हाला जे सांगितलं तोच माझा शब्द आहे की एक लक्षात ठेवा, मला कशासाठी बैठक लावली हे माहीत नाही, परंतु सामाजिक बैठक आहे, त्या सामाजिक बैठकीला या म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. मी इथे काही उमेदवारी मागायला आलो नाही बाबा. नो, मी एका पक्षाशी बांधील असलेला माणूस आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं जास्त किस काढत बसू नका. तर चला ठीक आहे,
मातोश्रीवरनं तुम्हाला काही बोलवणं आलं का कालच्या प्रेस नंतर किंवा त्याबाबत काही पुढे बोलणं झालं का?
माझं बोलणं झालं आहे, मला बोलव बोलवलं आहे, मी जाणार आहे, साहेबांना भेटणार आहे
कधी जाणार आहात?
उद्या परवा. काय माझं बोलणं झालेलं आहे, मला बोलवलं आहे.
नाराजी कळवणार का? काय मागणी करणार उद्धव साहेब?
नाही नाही, मी कधी कोणाकडे काही मागितलं नाही. जे काही मागितलं मी माझ्या पक्षप्रमुखांकडे मागितलं. माझ्या पक्षप्रमुखांची इच्छा नाही झाली, मी बघेल पुढं आता काय करायचं ते.
कोणाशी बोलणं झालं? उद्धव साहेबांशी बोलणं झालं?
स्वतः साहेबांशीच बोलतो मी, दुसऱ्या कोणाशी बोलत नाही. आमच्या दोघांमध्ये म्हणजे प- प्रत्येक गोष्टीवरती बोल बोलणं होत असतं आणि साहेब साहेबांना मी मानतो, त्याच्यामुळे त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे.
भूषण जैन, Jagar Jansthan, Nashik.